सावंतवाडीत या ठिकाणी आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्तानं छोटे लघु उद्योजिका ज्या आहेत, अगदी त्यांची जी मेहनत आहे, तुम्ही त्यांचे चेहरे जे बघितले तर तुमच्या लक्षात येईल की आपल्या मुलाबाळांचं पालन पोषण करण्यासाठी, पोटाची खळगी भरण्यासाठी या रणरागिणी ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता बाराही महिने असा छोटासा उद्योग उभारून आत्मनिर्भर जीवन जगतायत. खरं तर मल्ल सम्राट प्रतिष्ठान गेली अनेक वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रात कार्यरत आहे आणि त्यांच्या शिलेदारांनी आज या रणरागिणींचा छोटासा सन्मानपत्र आणि बुके देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. आपल्यासोबत त्या तीनही चारही रणरागिणी आहेत. आपण भाग्यश्री दशरथ राऊळ यांच्याकडे मी जातोय. मल्लसम्राट प्रतिष्ठानची जी टीम आहे त्यांनी त्यांचा छोटासा सत्कार केला. हा सत्कार त्यांना अपेक्षित होता की नव्हता आता तेच सांगतील, पण आज त्यांना कुठेतरी आयुष्यात एक चांगलं प्रमाणपत्र मिळालेलं आहे आणि त्यांना काय वाटतं आपण जाणून घेऊया. भाग्यश्री ताई, कसं वाटतंय?
बरं वाटतं. आज आम्ही गरीब महिलांचा आज सत्कार केला, आज आम्हाला बरं वाटलं.
तुमका कसं वाटलं?
बरं वाटलं, आनंद वाटला.
काकी?
बरं वाटलं, बरं वाटलं.
आता हे घरी दाखवणार का तुम्ही? समाजात अशी पण काही लोक आहेत की ते आपली दखल घेतात, बरोबर ना? अजून काय वाटलं? आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आणि एक सामाजिक कार्यामध्ये सतत अग्रेसर असणारे सुधीर धुमेजी आहेत, त्यांनाही पण आपण जाणून घेऊया. सुधीर दादा, गेली अनेक वर्ष तुम्ही सावंतवाडीत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात काम करतायत. अनेक संघटनांवर, मग त्या आध्यात्मिक असतील, ज्येष्ठ नागरिक संघ असेल, सावंतवाडीचं एकमुखी दत्त मंदिर असेल, अशा अनेक संस्थांवर तुम्ही काम करतात. पण आज मल्ल सम्राट प्रतिष्ठानने या छोट्याशा कार्यक्रमातून एक वेगळा संदेश दिला आहे. तुम्हाला काय वाटतं?
मल्ल सम्राट प्रतिष्ठानचे मी आधी सर्वप्रथम आभार करतो की सावंतवाडीमध्ये ज्या रणरागिणी ज्या छोटा छोटा व्यवसाय करतात या लोकांना हेरून त्यांचा सत्कार करणं हे औचित्य साधलंय, ही सामान्य गोष्ट नाही. आजपर्यंत सावंतवाडीचं कोणी केलं नाही, हे फक्त मल्ल सम्राट प्रतिष्ठाननेच केलेलं आहे. त्यामुळे मी मल्ल प्रतिष्ठान संस्थेचे खूप खूप आभारी आहे. मला सांगायचं आहे की महिला दिनानिमित्त महिलांचा सन्मान करणं हे प्रत्येक पुरुषाचं कर्तव्य आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे त्याची महिला असते, म्हणजे बायको असते, पतीच्या मागे बायको असते, तशी प्रत्येक पुरुषाच्या मागे महिला असते आणि महिलांमुळे संसार होतो. महिला ही आई असते, आजी असते, बहीण असते, नात असते, सून असते, अशा अनेक भूमिका या महिला असतात.
भूमिका.
त्यामुळे या महिलांचा जो सन्मान आपण मल्ल प्रतिष्ठान संस्थेतर्फे केला त्याबद्दल मी मल्ल प्रतिष्ठान संस्थेला धन्यवाद देतो आणि मला इथे निमंत्रित केल्याबद्दल मी मल्ल प्रतिष्ठानचा आभारी आहे. धन्यवाद.
नक्कीच या ठिकाणी मल्ल सम्राट प्रतिष्ठानची पण रणरागिणी छोटीशी, म्हणजे तिच्या मूर्तीवर जाऊ नका, तिची कीर्ती फार मोठी आहे. पण सहसचिव पदावरती काम करते. फिजा मकानदार, धर्म, जात, भेद, पंथ हे सगळी बंधनं तोडून एक दिलाने ह्या मल्ल सम्राट प्रतिष्ठानची टीम काम करते. फिजा, काय सांगशील आजच्या सत्काराबद्दल?
सर्वप्रथम धन्यवाद पाटील सर आणि सर्व टीम मल्ल सम्राटचे मी मनापासून आभार व्यक्त करते की मला या टीम मध्ये काम करण्याची संधी भेटली. तर खरं तर आपण महिला दिन हा साजरा करतो प्रत्येक ठिकाणी, पण एक आमची छोटीशी संकल्पना होती की ज्या मार्केटमध्ये महिला स्वतः काम करतायत, राबतायत, कष्ट करतायत, अशा महिलांचा सत्कार करायची संधी आमच्या टीमने दिली. त्याबद्दल सर खरंच खूप खूप बरं वाटतंय, छान वाटतंय. आणि हा हेतू फक्त एवढाच आहे की महिलांना कुठेतरी अजून प्रोत्साहन मिळेल. आज हे लघु उद्योग करतायत, कदाचित काकी तुम्ही भविष्यात चांगलं कुठेतरी उद्योजक बनाल अशी आशा व्यक्त करते. आणि तुमचे घरचे असतील, सगळे मुलं असतील, यांना तुम्ही नक्कीच खूप मोठ्या पदावरती घेऊन जावात अशी आशा व्यक्त करते. आणि खूप खूप मनापासून आभार सर्व टीमचं आणि तुमचं काकी सुद्धा मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
मल्लसम्राट प्रतिष्ठानचे गेली अनेक वर्ष ज्यांच्याकडे धुरा आहेत आणि सावंतवाडीमध्ये साई मंदिराच्या माध्यमातून भक्तीचा मार्ग ज्यांनी स्वीकारलेला आहे ते जावेद भाई शेख आपल्यासोबत आहेत. जावेद भाई, खरं तर आज जागतिक महिला दिनानिमित्त या छोट्याशा लघु उद्योजिका ज्यांना तो सत्कार अनपेक्षित आहे पण तो तुम्ही घडवला, कसं वाटतं?
मला तर खरोखरच बरं वाटतं. गेली अनेक वर्ष आम्ही हे काम करतो मल्ल सम्राट प्रतिष्ठानच्या वतीने. आज या ठिकाणी या महिला छोटा मोठा उद्योग करतायत, त्यांचा कुठेतरी सत्कार झाला पाहिजे, त्यांना कुठेतरी मान सन्मान मिळाला पाहिजे. त्या आमच्या बहिणी आहेत, आई आहेत, भगिनी आहेत. त्यांचा छोटासा या ठिकाणी मी सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं आभार मानतो. तेवढं बोलून माझं शब्द संपवतो.
या ठिकाणी सचिव जे आहेत, युवा कुस्तीगीर आहेत, गेली अनेक वर्ष कुस्ती क्षेत्रामध्ये नाव कमवून आता नोकरीनिमित्त ते आहेतच, पण नोकरी सांभाळत असताना आपण ज्या मातीत जन्मलो त्या लाल मातीची सेवा करणं सुद्धा क्रमप्राप्त आहे असं त्यांना वाटतं. ललित हरमलकर जे सेक्रेटरी आहेत, ललित, खरं तर या बिचाऱ्या रणरागिणींच्या चेहऱ्यावर आज जे एक वेगळं चैतन्य आहे, हे चैतन्य कुठल्याही पैशाने विकत घेता येत नाही. हे चैतन्य आज तुमच्या छोट्याशा प्रमाणपत्राने, नृत्याने आणि गीतने आज हे चैतन्य दिसून आलंय. खरं तर आपला जे काही आणलेली आहे ते खप खप व्हावा, जेवढं विकलं जाईल तो जो विकताना जो आनंद असतो त्याच्यापेक्षा काही पट, हजार पट त्यांचा आनंद आज वेगळा आहे. काय सांगशील?
एक खरंच आनंद होतोय की मल्ल सम्राट प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही महिलांचा जो सत्कार करतोय. बाकी ठिकाणी जर बघायला गेलं तर तुम्ही मल्ल म्हणजे कुठची संस्था असो किंवा महिला दिन ज्या मोठ्या महिला आहेत, ज्या नावारूपाला आल्या, त्यांचाच सत्कार केला जातो किंवा कुठेतरी त्याच एका स्टेजवर दिसतात किंवा एका बातमी म्हणा किंवा पेपरमध्ये ह्या त्याच महिला दिसतात ज्या काहीतरी मोठं कर्तव्य करतात. म्हणजे आपल्या छोट्या महिला आहेत जे आपल्या हातावर ज्यांचं पोट असतं, जे प्रत्येक दिवशी मेहनत करून काहीतरी कमवतात आणि आपलं घरदार चालवतात, अशा महिलांचा कधीच कोण दखल घेतली जात नाही किंवा त्यांचा कुठे सत्कारही केला जात नाही. पण आमची असं एक संकल्पना होती की जी छोटी महिला आहे त्यांचा कुठेतरी सन्मान व्हावा, त्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळावं किंवा त्यांना जर एक कुठेतरी प्रोत्साहन मिळालं तर त्या चांगल्या काम करू शकतात आणि आपलं घरदार चालवू शकतात. त्यामुळे ही छोटीशी संकल्पना आम्ही ठेवून या महिलांचा जो सत्कार केला आणि आम्हाला त्यासाठी पाटील सर असतील, जावेद सर असतील यांनी सगळ्यांनी एक चांगलं प्रोत्साहन दिलं आणि ठरवलं की एक चांगला सगळ्यांचा सत्कार करावा. त्याबद्दल मी पूर्ण टीमचे आभार मानतो आणि महिलांचे सुद्धा आभार मानतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
नक्कीच ज्ञानदेवांनी सांगितलं, जो जे वांछील तो ते लाहो. पसायदानातून जे मागितलं ज्ञानदेवांनी, ज्ञानदेवांची तीच उक्ती उराशी बाळगून ही टीम जी आहे मल्ल सम्राट प्रतिष्ठानचे एक चांगलं काम करते. सत्यार्थ न्यूज तर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो आणि चारही रणरागिणींचा या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो आमच्याशी जुडल्याबद्दल. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी.